नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या गाजणार, छगन भुजबळ न्यायालयात आव्हान देणार, कागदपत्रांची पडताळणी सुरू. राज्यात शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका लवकरच, महायुतीकडून जागा वाटपाची तयारी. मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटीत जल्लोषात स्वागत आणि अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून जात प्रमाणपत्र काढता येत नाही, ओबीसींच्या ताटातले आरक्षण दुसऱ्यांच्या ताटात जाणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. हैदराबाद गॅजेटियरमुळे आता नवा पेच निर्माण झाला असून बंजारा समाजाने देखील अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करत मोठा लढा उभारण्याचा इशारा दिला आहे. एकाला न्याय मग आमच्यावरच अन्याय का, असा सवाल उपस्थित करत हैदराबाद गॅजेटप्रमाणे आता आम्हालाही एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळालेच पाहिजे असा निर्धार करत बंजारा समाज बांधवांनी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. बीड शहरातील सौभाग्य लॉन्स येथे आज दुपारी झालेल्या बैठकीत समस्त बंजारा समाजाने एकीची वज्रमूठ आवळली. या बैठकीमध्ये जिल्हाभरातील हजारो बंजारा समाज बांधव उपस्थित होते. आतापर्यंत लोकांसाठी लढलो आहोत, आता समाजासाठी लढायचे असा निर्धार यावेळी बंजारा समाज बांधवांनी केला. हा लढा समाजातील लेकरांच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा असून आत्ताच याविषयी भूमिका मांडली गेली नाही तर भविष्यात समाजाला त्याची मोठी किंमत मोजावी लागेल. सर्वजण एकजुटीने आणि ताकदीने लढू असा निर्धार करत दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय यावेळी बंजारा समाज बांधवांनी घेतला आहे. आज सोमवार दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी जालनाच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या A P I Vaishali Pawar madam व त्यांच्या टीमने शहरामध्ये फटाके फोडण्याचा आवाज काढणाऱ्या एकूण सात बुलेट गाड्यांवर धडाकेबाज कारवाई करत एकूण आठ हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सदरची कारवाई A P I Vaishali Pawar madam यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Pathade madam, police कर्मचारी नारायण माळी, अमर पोहार, महेश तोटे, विलास गाडेकर, बाळासाहेब मंडलिक, गणेश मोरे, विठ्ठल वैराळ, विजय पवार राठोड यांनी मिळून केली. तर या कारवाईमुळे तीर्थपुरी शहरात बुलेटच्या सायलेन्सरमधून फटाके फोडण्याचा आवाज काढणाऱ्या टार्गेट तरुणांमध्ये चांगलीच घबराट निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
काय झालंय, आपल्या तीर्थपुरीमध्ये शाळा कॉलेज च्या ठिकाणी काही टार्गेट मुले हे जे आहेत हे जे बुलेटचे बुलेट घेऊन फिरतात आणि त्याचे फटाके फोडल्यासारखे आवाज करून लोकांना त्रास निर्माण होईल अशा पद्धतीने ते चालवत राहतात. त्याच्यामुळे आम्ही हे अभियान सुरू केले आणि हे पुढेही सुरू राहील. आज आम्ही सात गाड्यांवर कारवाई केली आहे. यापुढे अशा काही गाड्या मिळाल्या तर आम्ही कारवाई नक्कीच करू. त्यामुळे आम्हा पोलीस स्टेशन तीर्थपुरीतर्फे सगळ्यांना आव्हान आहे की ब अशा जे सायलेन्सर मधून काही कर्कश आवाज काढणारे जे असतील त्यांनी आपलं कायद्याच्या चौकटीत बसणारं सायलेन्सर लावून घ्यावं.
युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. अंबाजोगाई तालुक्यातील सुगाव येथे मराठा समाजाचा तरुण नितीन माणिकराव चव्हाण यांनी दिनांक तीस ऑगस्ट रोजी मराठा आरक्षणासाठी_आत्महत्या केली होती. आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी आमदार धनंजय_मुंडे यांनी चव्हाण कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करत त्यांच्या कुटुंबियांना नाथ प्रतिष्ठानमार्फत एक लाख रुपयांची तातडीची मदत दिली. तर नितीन चव्हाण यांच्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी देखील धनंजय_मुंडे यांनी स्वीकारल्याचे यावेळी कुटुंबियांना सांगितले. तसेच मराठा आरक्षणासाठी प्राणाची आहुती दिलेल्या मराठा सेवकांना राज्य शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचेही धनंजय_मुंडे यावेळी म्हणाले. याप्रसंगी धनंजय_मुंडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, तालुका अध्यक्ष राजाभाऊ अवताडे, ज्येष्ठ नेते राजकिशोर मोदी, बबन लोमटे, आबा पांडे, विलास बापू मोरे, अजित गरड, रणजित लोमटे, प्रवीण जगताप, गुणवंत आगळे, उपसरपंच गणीभाई, नामदेव शिंदे यांच्यासह पदाधिकारी तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी गोपाळ भीमराव शिंगाडे व्यवसाय मेंढपाळ राहणार कासारी तालुका नांदगाव जिल्हा नाशिक यांनी पोलीस स्टेशन पाटोदा येथे फिर्याद दिली की माझ्याकडे मेंढ्या राखण्यासाठी सालगडी म्हणून दीपक केला भिलाल हा होता व आमचा नातेवाईक शांताराम चंदू शिंदे यांच्याकडे मेंढ्या राखण्यासाठी विलास एकनाथ मोरे हा सालगडी म्हणून कामास होता. दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शिरूर तालुक्यातील दगडवाडी शिवारात सायंकाळी सर्व मेंढ्या जाळीमध्ये बंदिस्त करून जेवण करून झोपलो. माझा सालगडी व शांताराम शिंदे यांचा सालगडी विलास मोरे हे एकमेकांच्या बाजूला काही अंतरावर झोपलेले होते. दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास किंचाळण्याचा व दगड पडल्याचा मोठा आवाज आल्याने आम्ही झोपेतून जागे होऊन पाहिले असता दीपक भिलालाच्या डोक्यातून रक्त येत होते व त्याच्या बाजूला विलास मोरे हा उभा होता व तो काहीतरी पुटपुटत रागाने बघत होता. त्यावेळी आम्ही विलास तू काय केलेस असे म्हणालो असता त्या ठिकाणी त्याच्याकडील मोबाईल व इतर साहित्य टाकून तो पळून गेला व विलास एकनाथ मोरे याने दीपक यास डोक्यात दगड घालून ठार मारले अशी फिर्याद दिल्यावरून पोलीस ठाणे पाटोदा येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यावरून पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशावरून एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांनी पी एस I Shriram Khatavkar व अंमलदार यांचे एक पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यात आला. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी आरोपीचा शोध घेतला जात असताना गुप्त माहिती मिळाली की एक इसम आनंदगाव शिवारात डोंगर परिसरामध्ये फिरत आहे. खात्रीशीर माहिती मिळाल्याने पी एस आय श्रीराम खटावकर व त्यांच्या टीमने आनंदगाव शिवारातील डोंगरमाळा परिसरात जाऊन शोध घेऊन आरोपीला पकडले. आरोपी विलास एकनाथ मोरे राहणार निमगाव तालुका वैजापूर जिल्हा संभाजीनगर यास पोलीस स्टेशन पाटोदा यांच्या स्वाधीन केले असून पुढील तपास पोलीस स्टेशन पाटोदा येथील अधिकारी करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shriram Khatavkar, police हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अशफाक सय्यद, मनोज परजणे, अर्जुन यादव, अश्विन कुमार सुरवसे, सुनील राठोड व सिद्धेश्वर मांजरे यांनी मिळून केली. पाटोदा तालुक्यातील अमळनेर भांड्याचे येथील हनुमान बाल गणेश मंडळाने गणपती विसर्जन हे भारतीय संस्कृती व परंपरा राखत पार पाडले. शनिवारी दुपारी गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये सर्व बालकांनी सहभागी होऊन मोठ्या उत्साहात गणरायाचे विसर्जन केले व अत्यंत जड अंतकरणाने गणरायाला निरोप देण्यात आला. या सर्व बालकांनी दहा दिवस दररोज आरती तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. विसर्जन प्रसंगी कुमारी ईश्वरी हडतगुणे, सुमेध हडतगुणे, कादंबरी आपरे, श्रेया आपरे, स्वरा हडतगुणे, श्रेया हडतगुणे, लावण्या आष्टेकर, समृद्धी वनारसे, रेवती पखाले, स्वामिनी शेवंते, नेत्रा पखाले, नक्षत्रा बेद्रे, सई पवार, अक्षरा बेद्रे, अवनी कदम, आर्या पोकळे, तनुजा पोकळे, नारायणी वनारसे, अर्पिता खोसे, समर्थ सेवंते, गोलू पोकळे, श्रीरंग बेद्रे, आर्यन बोरसे, श्रेयस शेवंते, समर्थ बोरसे, गणेश कांबळे, साई आष्टकर, अवधूत पात्रुडकर, शिवांश पांगरे, दर्शन कदम, साई पांगरे, वेदांत पात्रुडकर, गोलू मंगेश पोकळे, अंतरिक्ष पात्रुडकर, स्वराज हडदगुणे, विराज हडदगुणे, यश पोकळे यांची उपस्थिती होती. तर शेवटी महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.